New Express News twenty four, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
महिला व अल्पवयीन मुलींवर अत्याचार करणाऱ्या नराधमांना कठोर शिक्षा व्हावी, पीडितांना न्याय द्यावा या मागणीसाठी अखिल भारतीय जनवादी महिला संघटनेच्या वतीनं प्रांत कार्यालयासमोर निदर्शने करण्यात आली. मागणीचे निवेदन प्रांताधिकारी मौसमी चौगुले यांना देण्यात आलं. या निवेदनात महाराष्ट्रात महिला व अल्पवयीन मुलींवर अत्याचाराचं प्रमाण वाढत आहे. मंदिरं, शाळा यासारख्या ठिकाणी महिला व मुली सुरक्षित नाहीत. महिलांच्या सुरक्षासंबंधी कायदे कडक करण्यात यावेत. महिलांवरील अत्याचाराला आळा घालावा. बलात्कार विरोधी कायद्यांची अंमलबजावणी करावी. पोलीस व न्यायव्यवस्था सक्षम करावे असे निवेदनात म्हटले आहे. या निदर्शनात सदा मलाबादे, आनंद चव्हाण, मुमताज हैदर, राजमती कुमार, रझीना सुतार, दिलशाद मुखभाई, रेखा कुंभार, चंद्रकला मगदुम आदींसह महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.
शेअर मार्केटचा हर्षद मेहता होण्याचं सगळ्यांचं स्वप्न असतं, म्हणजे शेअर मार्केटमध्ये सक्सेसफुल होण्याचं. पण त्यासाठी योग्य मार्गदर्शन, स्किल्स आणि अचूक माहिती आपल्याला असायला हवी. म्हणून हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. ट्रेडर्स गाईड अकॅडमी यांच्या माध्यमातून आपल्या इचलकरंजीत एक सप्टेंबर रोजी डेक्कन रोडवर असणाऱ्या कॅप्सन हॉटेलमध्ये शेअर मार्केटचं सेमिनार होणार आहे. या सेमिनारमध्ये तुम्हाला basic candlestick, support and resistance, trendline and channel, important indicators and setting, risk money management, chart pattern असं अजून पण खूप काही शिकवलं जाणार आहे. सगळ्यात इम्पॉर्टंट म्हणजे फक्त दहा ट्रेडमध्ये पाच लाखांचं प्रॉफिट कसं मिळवायचं हे शिकवणार आहेत. यासोबतच बँक निफ्टीमध्ये दररोज शंभर पॉईंटचं प्रॉफिट कसं मिळवायचं आणि त्यासोबत इंट्राडे जॅकपॉट स्ट्रॅटजीबद्दल माहिती सुद्धा तुम्हाला या ठिकाणी सांगणार आहेत. या सेमिनारची फी फक्त नऊशे नव्याण्णव रुपये असून पूर्ण डे सेमिनार आहे, म्हणून तुमच्या ब्रेकफास्ट आणि लंचची सुविधा सेमिनारकडून तुमच्यासाठी केलेली आहे. एवढी चांगली संधी तुमच्यापर्यंत आली आहे, याचा फायदा तर नक्कीच करून घेतला पाहिजे. लिमिटेड सीट्स असल्यामुळे आत्ताच या नंबरला कॉल करून आपले सीट बुक करा. सेमिनारची तारीख एक सप्टेंबर दोन हजार चोवीस, सकाळी साडेनऊ ते संध्याकाळी सहा. ॲड्रेस असणार आहे हॉटेल कॅप्सन, इचलकरंजी. धन्यवाद.